नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी दोडक्याची भाजी बनवणार आहे, हिरवी मिरची घालून रस्सा भाजी. तर चला करूया तयारी. मी इथं दोडके घेतले आहे पाव किलो. हिरवी मिरची घालून दोडक्याची भाजी बनवायची आहे. तर चला करूया तयारी. सर्वप्रथम आपल्याला दोडक्याची साल काढून घ्यायचं आहे वरची, छान असं. साल काढून घेतला आहे वरच्या शिरा दोडक्याच्या. आता याला बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. दोडके छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे सर्व. दोडके छान बारीक चिरले आहेत. आता फोडणीची तयारी करूया वाटणाची. फोडणीसाठी मी लसूण घेतला आहे एक 10-12 पाकळ्या. यातच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे. थोडंसं कोथिंबीरची पानं पण टाकायचं आहेत यातच. हे सर्व वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तिखट छान वाटलं आहे. हे सर्व मी फोडणीसाठी घेतलं आहे. कांदा आणि बारीक केलेला टोमॅटो बी घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करायला. यातच आपल्याला फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. मी 2 पळी घातला आहे. तेल छान गरम झालं आहे. यातच आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. जिरे छान तडतडले आहेत. यातच कांदा टाकून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट कांदा पण छान असं परतून घ्यायचा आहे तेलामध्येच. लालसर कलर आल्यानंतर यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेले. छान असं तेलात त्याला पण 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे टोमॅटोला पण. टोमॅटो छान तेलात फ्राय झाला आहे. यातच आपल्याला वाटलेली हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. त्याला पण 2 ते 3 मिनिट तेलात फ्राय करून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनिट. मिरची पण छान फ्राय झाली आहे. यातच आपल्याला बारीक केलेला दोडका टाकून घ्यायचा आहे फोडणीसाठी. याला पण छान असं तेलामध्ये 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे दोडक्याला पण. थोडीशी हळद टाकून घ्यायचं आहे. हळद पण परतून घेतला आहे. यातच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. अगदी तेलामध्येच दोडका शिजतंय, जास्त वेळ लागणार नाही दोडक्याला शिजायला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला पण. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास. थोडंसं घातलं आहे पाणी, अर्धा ग्लासला कमीच जरा. दोडक्याची रस्सा भाजी खूप छान बनली आहे आपली. याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. गॅस लहान करायचा आहे. यावर मी प्लेट झापला आहे 2 ते 3 मिनिटच. भाजी शिजली आहे आपली. प्लेट काढून घेऊया. भाजी छान शिजली आहे. वरनं बारीक केलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. असं नक्की एकदा करून पहा दोडक्याची रस्सा भाजी, हिरवी मिरची घालून, लसूण, कांदा, अगदी सोपी आहे रेसिपी. एकदम मस्त झाली आहे भाजी.